नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावक न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयाति मारुतः. म्हणजेच एका आत्म्याला कोणतंही शस्त्र कापू शकत नाही, म्हणजेच इजा करू शकत नाही, तर अग्नी जाळू शकत नाही, पाणी याला भिजवू शकत नाही, तर वायू याला वाळवू शकत नाही. भगवद्गीतेतल्या या श्लोकात आत्म्याची महती सांगितली आहे. आत्मा अमर असतो असं आपण म्हणतो. एखादी व्यक्ती जेव्हा मृत होते तेव्हा तिचा आत्मा फक्त तिच्या शरीराचा त्याग करतो आणि निघून जातो. त्या व्यक्तीच्या कर्मानुसार आत्म्याला स्वर्ग, नरक अशी जागा मिळते. आता काही आत्मे ज्यांच्याबद्दल निर्णयच झालेला नाही ते पितृलोकात भटकत राहतात. याच पितरांची पृथ्वीवर आठवण काढली जाते. त्या दिवसांना आपण Pitru paksha वा पितृ पंधरवडा म्हणतो. पण तुम्हाला हे माहितीये का की पितृपक्षाची परंपरा कुठून आणि कशी सुरू झाली, त्याचं महत्व काय, हेच जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आताच्या ज्या गोष्टी आपण धर्म म्हणून करतो त्या साऱ्यांची मुळं दडली आहे ती पुराणात, इतिहासात. माणूस हा कितीही म्हटलं तरी धार्मिक प्राणी, काहीही आणि कितीही झालं तरी त्याला भीती असते ती फक्त धर्माची. आणि याच धर्माचा जर अधर्म झाला तर काय होतं, याचंच उदाहरण म्हणून अख्ख्या द्वापार युगातील ऐतिहासिक सत्य म्हणजे mahabharat हे आपल्या समोरच आहे. आपल्या पितृपक्षाची कथा पाहण्याआधी तो कसा सुरू झाला हेही पाहिलं पाहिजे. तर या संबंधात महाभारतातील तेराव्या अध्यायात एक कथा सांगितली गेली आहे. ती कोणती? जरत्कारू ऋषी ब्रह्मचारी जीवन जगत असताना जंगलात तपश्चर्या करत होते. एके दिवशी संध्याकाळी ऋषी जंगलात फिरत असताना त्यांनी काही पूर्वजांना झाडावर उलट लटकलेलं पाहिलं. तेव्हा ऋषींनी त्या पितरांकडे जाऊन विचारलं, तुम्ही कोण आहात आणि असे उलटे का लटकत आहात? तुम्हा सर्वांना मुक्त करण्याचा काहीतरी उपाय असेल ते मला सांगा आणि याचं कारणही मला सांगा. तेव्हा पूर्वजांनी सांगितलं की आमच्या कुटुंबातील वंश संपल्यामुळे पितृपक्षात आम्हाला सर्वांना तर्पण, श्राद्ध, पिंड दान देऊ शकेल असा कोणीही उरला नाहीये, जेणेकरून आम्हाला मोक्ष मिळेल. आमच्या कुटुंबात एक व्यक्ती शिल्लक आहे ज्याचं नाव आहे जरत्कारू आणि तो देखील ब्रह्मचारी जीवन जगत आहे. हे ऐकून जरत्कारू ऋषींना खूप वाईट वाटलं आणि ते म्हणाले की तो दुर्दैवी जरत्कारू ऋषी मीच आहे. हे ऐकून सर्व पूर्वज आनंदी झाले आणि म्हणाले, तुम्हाला भेटणं हे मोठं भाग्य आहे. आम्हाला सर्वांना मोक्ष आणि तृप्ती मिळवून द्यायची असेल तर लवकरात लवकर लग्न करून आपल्या कुटुंबात वंशवृद्धी करा आणि पितृपक्षाच्या दिवशी मृत पितरांच्या नावे श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करा, जेणेकरून प्रत्येकाला मोक्ष मिळू शकेल. ही कदाचित या पितृपक्षाची सुरुवात असावी. पण याची परंपरा कशी बनली? तर या पितृपक्षाची कथा ही घडते ती महाभारतात.
तसा काळ mahabharat युद्धानंतरचा. आता महाभारतातला कर्ण तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तो फक्त एक महान योद्धाच नाही तर दानशूरही होता. महाभारताच्या कथेनुसार कर्ण इतका दानशूर होता की इंद्राची चाल, पांडवांची रणनीती हे सर्व काही माहीत असूनही त्याने आपले चिलखत आणि कानातले इंद्रदेवाला दान केले. कवच आणि कुंडल दिल्यानंतर कुरुक्षेत्राच्या रणांगणावर मृत्यूला सामोरं जावं लागेल हे कर्णाला माहीत होतं. पण तरीही कर्ण आपल्या दानशूर स्वभावापासून मागे हटला नाही. त्याने इंद्राला त्याची कवच कुंडल देऊन टाकली आणि कुरुक्षेत्राच्या युद्धात उतरला. तो कौरवांच्या बाजूने प्राणपणाने लढला. शेवटी त्याला युद्धभूमीत उतरावं लागलं ते त्याच्या रथाचं चाक युद्धभूमीत अडकलं म्हणून. तेव्हाच अर्जुनाने डाव साधला आणि अर्जुनाच्या बाणाने कर्ण मारला गेला. युद्ध संपलं, कर्ण स्वर्गात गेला तो त्याच्या दानधर्मामुळे. पण असं असलं तरीही स्वर्गातही कर्ण उपेक्षितच राहिला. आता तो कशामुळे? तर झालं असं की एकदा स्वर्गातील लोक जेवायला बसले होते, तेव्हा तिथेच कर्णही जेवायला बसला. कर्णाच्या ताटात स्वर्गातील वाढपी रत्न, सोनं, मोती, हिरे असं वाढत होते, तर बाकीच्यांच्या पानात मात्र स्वादिष्ट पदार्थ वाढत होते. कर्णाला प्रश्न पडला, बाकीच्यांच्या पानात असं स्वादिष्ट भोजन आणि माझ्याच पानात हे हिरे माणिक का आहेत? मला भूक लागलीये. त्याने तिथेच असलेल्या इंद्रदेवांना प्रश्न केला, मी माझ्या आयुष्यातलं सोन्याचं चिलखत आणि कानातले सुद्धा तुम्हाला दिले होते, मग मला अन्नाऐवजी सोनं का मिळतंय? मी असा कोणता गुन्हा केलाय? कर्णाचा प्रश्न ऐकून देवराज इंद्र हसला आणि म्हणाला, हे महान परोपकारी कर्णा, तुम्ही खूप दानशूर व्यक्ती आहात, परंतु केवळ सोने दान केल्यामुळे मोक्ष आणि स्वर्गातील सुखशांतीचे दरवाजे उघडत नाहीत, तर पितरांचा आशीर्वाद मिळाल्याने स्वर्गाचा आनंद घेता येतो. तुम्ही आयुष्यात तुमच्या पूर्वजांना कधीही नैवेद्य दाखवला नाही आणि त्यामुळे इथे तुम्हाला अन्न मिळत नाहीये. देवराज इंद्रांचे उत्तर ऐकून कर्णाने हात जोडून सांगितलं की माझे पूर्वज कोण होते आणि ते कोणत्या कुळाचे होते हे मला माहित नाही. या कारणास्तव मी वास्तविक पूर्वजांच्या नावे काहीही दान करू शकलो नाही. त्याचंही बरोबरच होतं. त्याच्या मृत्यूच्या काही काळापूर्वीच त्याला हे रहस्य कळलं की तो देखील खरोखरच कुंतीचा मुलगा आहे. कर्णाची दुर्दशा ऐकून भगवान इंद्राने कर्णाला सोळा दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवलं. पृथ्वीवर परत आल्यानंतर कर्णाने आपली चूक सुधारली आणि सोळा दिवस पितरांचं तर्पण आणि श्राद्ध केलं. कर्णानेही आपल्या पूर्वजांच्या नावाने अन्नदान केलं. पौराणिक कथेनुसार हे सोळा दिवस Pitru paksha म्हणून ओळखले जात होते आणि इथूनच पृथ्वीवर आणि हिंदू धर्मात सुरू झाली ती पितृपक्षाची परंपरा. भाद्रपद कृष्ण पक्षातील पौर्णिमेपासून भाद्रपद महिन्याच्या अमावस्येपर्यंत सोळा दिवसांच्या पितृपक्षात केले जाणारे श्राद्ध हा आपल्या सनातन परंपरेचा एक भाग आहे. पितरांना मोक्ष आणि समाधान दोन्ही मिळावं म्हणून हे सोळा दिवस पृथ्वीवर Pitru paksha म्हणून साजरे केले जाऊ लागले. श्राद्ध केल्याने मोक्ष प्राप्ती होते, तर पिंडदान व तर्पण केल्याने समाधान मिळतं. mahabharat काळात द्वापार युगात श्राद्धाचा तपशीलवार उल्लेख आहे. महाभारताच्या अनुशासन पर्वामध्ये भीष्म पितामह आणि युधिष्ठिर यांच्यातील श्राद्ध विषयक सविस्तर चर्चा आहे.
mahabharat काळात श्राद्धाचा पहिला सल्ला अत्री मुनींनी महर्षी निमी यांना दिला होता. हे ऐकून निमी ऋषींनी आपल्या मुलाचं श्राद्ध केलं. याशिवाय महाभारताच्या युद्धानंतर श्रीकृष्णांच्या सांगण्यावरूनच पांडवांना त्यांच्या मृत नातेवाईकांचं श्राद्ध हे सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचं होतं, जेणेकरून त्यांच्या नातेवाईकांना मोक्ष मिळावा. पण त्यांच्या हयातीत सोमवती अमावस्या कधीच आली नाही. त्यामुळे संतापलेल्या युधिष्ठिराने सोमवती अमावस्येला श्राप दिला की यापुढे सोमवती अमावस्या वर्षातून एकदाच येईल. इतकंच नाही तर याआधी त्रेतायुगात सीतेने दशरथाला पिंडदान दिल्याच्या कथाही प्रसिद्ध आहेत. पण खरी सुरुवात ही मात्र कर्णापासून झाली. आता हे तर कळलं, पण या पितृपक्षात या कावळ्यांचं काय प्रकरण आहे? कावळ्याला नैवेद्य का दाखवला जातो याचंही महत्व आपण बघूया. वर्षानुवर्षे आणि पूर्व परंपरागत पितृपक्षात कावळ्यांना खायला दिलं जातं. अनेकदा दुपारच्या जेवणासाठी बाहेर झाडावरील कावळ्यांना केळीच्या पानात जेवण दिलेलं अगदी आपल्याला रस्त्याच्या कडेलाही दिसून येतं. मात्र याचं कारण तुम्हाला माहितीये का? आपले पूर्वज कावळ्याच्या स्वरूपात येतात असं धार्मिक कारण सांगितलं जातं. पितरांचा आत्मा शांत व्हावा आणि तो आत्मा केवळ कावळ्यांना दिसतो असा समज आहे. मात्र या व्यतिरिक्त कावळ्यांना खाऊ घालण्याचं शास्त्रीय कारण तुम्हाला माहितीये का? आता या पितृपक्ष संकल्पनेतील कावळ्यामागे शास्त्रीय कारणही असू शकतं. आता ते आहेच, तेच आपण पाहणार आहोत. जगात प्रत्येक झाड हे प्राणवायूचं उत्सर्जन करत असतं, पण केवळ वड आणि पिंपळ ही दोनच वृक्ष आहेत जी इतर झाडांपेक्षा एकाच वेळी दुपटीने सर्व माणसांसाठी व जीवांसाठी प्राणवायूचं उत्सर्जन करत असतात. हे अगदी पूर्व परंपरागत शास्त्रज्ञांनी देखील मान्य केलंय. आता तुम्ही म्हणाल याचा आणि कावळ्याचा नक्की काय संबंध? तर या जगात सर्व झाडांची रोप बीज प्रक्रियेद्वारा अर्थात माणसांनी बी पेरून केली जातात. मात्र केवळ वड आणि पिंपळ या दोनच वृक्षांची प्रत्यक्ष बीज निर्मिती होत नाही. या दोन्ही झाडांची अगदी नुकतीच अंकुर स्वरूपातील फळं ही फक्त कावळे खातात, इतर कोणताही पक्षी हे फळ खात नाही. त्यानंतर कावळ्याच्या पोटातच ही प्रक्रिया सुरू होते. त्यानंतर कावळा ज्या ठिकाणी विष्ठा करतो त्याच विष्ठेतून वड किंवा पिंपळाचं हे वृक्ष निर्माण होतं. तर शास्त्रीय कारणाचा मूळ मुद्दा म्हणजे कावळ्यांशिवाय ही झाडं टिकणार नाहीत आणि महत्वाचं म्हणजे कावळ्यांचं प्रजनन अर्थात अंडी घालणं ही प्रक्रिया केवळ भाद्रपद या मराठी महिन्यातच असते. त्यामुळे त्यांना घराघरातून पोषक आहार या काळामध्ये मिळावा म्हणून प्रत्येक सुसंस्कारी माणसाने त्यांना आहार द्यावा, तरच हे सृष्टीचक्र व्यवस्थित चालेल हे पूर्वीच्या आपल्या संतांनी अथवा शास्त्रकारांनी जाणलं होतं. आणि अर्थातच आधी म्हटल्याप्रमाणे माणसाला धर्माची भीती असतेच, त्यामुळे पूर्वीच्या आपल्या पिढ्यांनी हे शास्त्र धर्माच्या नावावर चालवलं आणि सृष्टी लागली.
वड आणि पिंपळ ही झाडच आता सगळ्यात जास्त ऑक्सिजन देतात आणि हाच ऑक्सिजन माणसाला जास्त प्रमाणात मिळावा म्हणूनच हा सारा प्रपंच. अशी विज्ञान आणि धर्माची सांगड घालत आपल्याच पूर्वजांनी आपली संस्कृती, आपला धर्म टिकवून ठेवण्यासाठी आणि माणसाला कोणताही दोष न लागता समृद्ध आयुष्य जगता यावं म्हणून या अशा दिवसांची निर्मिती केली. पण हल्लीच्या काळात मात्र याची खिल्ली उडवली जाते. जिथे विज्ञान असतं तिथे शास्त्र असतं. काही गोष्टी गूढ असल्या तरीही परंपरा टिकवून ठेवणं हे सर्वच दृष्टीने माणसाच्या हिताचं असतं. याबाबत तुम्हाला काय वाटतं? पितृपक्षाबाबत तुमचं मत काय आहे? अजून अशा कोणत्या कथा तुम्हाला ऐकायला आवडतील हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.